आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नगर परिषदेचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही होळीच्या पार्श्वभूमीवर इथं बोंबाबोंब करावं या महानगरपालिकेच्या नावानं. सगळ्यांनी बोंबाबोंब करा. शहराची स्वच्छता, शहराच्या स्वच्छतेच्या नावानं, शहराच्या स्वच्छतेच्या नावानं, अरे सर्व नागरी प्रश्नाच्या नावानं जर शहरात बोंबाबोंब असेल तर मला सांगा गावात अतिक्रमण किती वाढले. अनेक विषय या शहराचे. या नगरपालिकेचं रूपांतर महानगरपालिकेत झालं. लोकांना वाटलं की आता गाव खूप चांगलं होईल आपलं, लोकांना वाटलं, पण गावामध्ये जागोजागी असणारे कचऱ्याचे ढीग, तुंबलेल्या नाल्या, वाढलेले अतिक्रमण या सर्व प्रकरणामुळं आज शहराला एक बकाल स्वरूप आलं. बांधवांनो, एक लक्षात घ्या की राज्याचे उपमुख्यमंत्री जालन्यात येते एका खाजगी कार्यक्रमाला, आणि त्या खाजगी कार्यक्रमामध्ये या शहराच्या एकूण व्यवस्थेचे या महानगरपालिकेचे वाभाडे काढतात. ते म्हणतात की मी शहरामध्ये राऊंड मारला सकाळी आणि मला महाराष्ट्रात एवढं बकाल शहर दिसलं नाही. या गोष्टीच्या नावानं जर आपण महानगरपालिकेचं बघा ना, किती आम्ही आंदोलन करायचे, किती वेळा करायचे आंदोलन. अरे काहीतरी संवेदना ठेवा. आपण या शहराचे काहीतरी देणं लागतोय. या शहरामधल्या नागरिकांच्या महानगरपालिका प्रशासनाकडनं अपेक्षा आहेत की काय पाहिजे, त्यांच्या किमान अपेक्षा आहेत की शहर स्वच्छ ठेवा, दैनंदिन आपल्या नाल्यांची सफाई करा, आम्हाला दररोज पाणी द्या. आणि हे जे जीवघेणे विषय मी या ठिकाणी मांडले याचं निराकरण करा. पण मला वाटतं या महानगरपालिकेची संवेदना, इथला प्रशासन हरून बसलेलं आहे. फक्त गुत्तेदारी, बिल काढणे, कॉन्ट्रॅक्टरशिप आणि टक्केवारी या अशा प्रकरणामध्ये या महानगरपालिकेचं प्रशासन जे अडकून पडलंय, या संवेदन हरवलेल्या प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आपण इथं आज काय करतोय? बोंबाबोंब. होळीच्या सणाच्या या आपण पूर्वसंध्येला एक दिवस अगोदर की होळीमध्ये जसं सगळ्या वाईट प्रवृत्तींचं आपण दहन करतो, तसं या प्रशासनातल्या वाईट प्रवृत्तीचं आज इथं दहन करायचं आहे आपल्याला.
तुम्ही तर निवेदन देण्याच्या सुद्धा नाहीत असा संताप व्यक्त करत मनपाच्या पायऱ्यांवर यापूर्वी मनपाला दिलेल्या निवेदनांची होळी करून ठाकरे सेनेच्या वतीने आज संताप व्यक्त करण्यात आला.
एवढेच नव्हे तर शिमग्याच्या पार्श्वभूमीवर मनपाच्या नावाने शिमगा देखील करण्यात आला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी शहरातील मोकाट कुत्रे, मोकाट जनावरे, रस्त्यांच्या मधोमध उभे असलेले पथदिव्यांचे खांब, स्वच्छता या प्रश्नांवर आज मनपासमोर आंदोलन केले. दहावी नंतर पुढे काय? फक्त पी एफ सी क्लासेस.
त्याला चावे घेतले. तुम्ही हे बघू शकता, इथं दोनच फोटो आहेत, ते तिकडे बघा. एकशे साठ टाके पडले त्याला, एकशे साठ. त्याला संभाजीनगरला पाठवलं ट्रीटमेंटसाठी आणि तो सुदैवानं यामुळं वाचला की तो बिचारा निष्पाप मुलगा जेव्हा चालला आणि कुत्र्यांनी हल्ला केला तर बाजूच्या गच्चीवर एक दुसरा मुलगा होता, मोबाईलवर बोलत होता, त्यांना पाहिलं आणि तो पळत आला आणि मग या कुत्र्याला हकललं नसता कुत्र्यांनी एवढे लचके तोडले याचे. हे फोटो बघा, आपण फोटो आणले ना, सगळ्या मीडियाला एक एक फोटो देते. म्हणजे मोकाट कुत्र्यांचा विषय घेऊन आम्ही दहा ते बारा वेळा या प्रशासनाला सांगितलं की गावात मोकाट कुत्र्यांची संख्या वाढली, त्यांचं निर्बीजीकरण करा. त्यांचं निर्बीजीकरण केल्यानंतर त्या मुख्या प्राण्यावर सुद्धा जो अन्याय होतोय की लहान लहान पिल्ले, कुत्री जनल्यानंतर तिनं चार पाच पिल्ले दिले, पिल्ले थोडे मोठे झाले, त्याला खायला मिळत नाही, त्यांना काही मिळत नाही आणि ते बिचारे उपाशी पोटी मरून जातात. आणि जे त्याच्यातले वाचतात ती मोकाट कुत्री ही अशी शहरामध्ये आज नूतन वसाहतमध्ये रात्रीच्या वेळी या, तुम्ही नूतन वसाहतमध्ये राहता, दोनशे अडीचशे कुत्रे असते तिथं बसलेले. या रेल्वे स्टेशन जवळ शहराच्या प्रत्येक भागामध्ये या मोकाट कुत्र्यामुळं आमच्या ज्या मुली आहेत लहान लहान भगिनी आमच्या, ट्युशनला जायचं सकाळी, एखादा कामगार रात्री ड्युटी करून आला आणि घराकडे चाललाय, जाऊ शकत नाहीत लोक, एवढी दहशत या कुत्र्यांची आहे. मग हे लोकांना दिसतंय, हे महानगरपालिकेला दिसू नये का? हे महानगरपालिकेने याचा बंदोबस्त केला पाहिजे मोकाट कुत्र्यांचा. हा जीवघेणा विषय आम्ही या ठिकाणी घेऊन आज होळीच्या सणावर आलो. आता दुसरा विषय, रस्त्याचे कामं केले, रस्त्याचे कामं केले आणि खरं तर काम सुरू करताना हे कोणतेही मान ज्यांना डोकं आहे तो विचार करील की काम करायचं तर अगोदर कामामधले जेवढे पोल येतात रस्त्यामधले ते शिफ्ट करा, एखादा ड्रेनेज येत असेल ते शिफ्ट करा. अहो गुत्तेदारांनी कामं केले, ते पोल तसेच राहिले. नूतन वसाहतमध्ये मध्ये राहिलेल्या पोलला धडकून एका माणसाचा मृत्यू झाला, तरी सुद्धा संवेदनशीलता हरवून बसलेल्या या प्रशासनाला काही त्याची दया नाही, काही नाही, त्याची दखल नाही. सहा महिने झाले त्या गांधी चमनला जे पोल येत लावलेले, तुम्ही गांधी चमनला राहता, येऊ शकता का तिकडून गाडी घेऊन एखादी? आपण गाडी घेऊन सुद्धा चारचाकी येऊ शकत नाही. अनेक अपघात झाले, अनेकांचा मृत्यू झाला.
नगर परिषदेला, महानगरपालिकेला अनेकदा सांगितलं, पण महानगरपालिकेवर त्याचाही कुठलाही परिणाम झाला नाही. आणि म्हणून या जीव घेण्या पोलचा सुद्धा विषय आम्ही या ठिकाणी घेऊन आलो, विद्युत पोलचा. आम्ही तिसरा विषय महत्वाचा जीव घेणा विषय, जालना शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या जलकुंभाच्या संरक्षणाचा. आज जालना शहराला पाणी पुरवठा करणारे जे जलकुंभ बांधलेत यांना संरक्षण भिंती सुद्धा नाही. अरे एखादा माथे बिरू, एखादा काहीतरी त्याच्या मनामध्ये काही असलं आणि त्या पाण्याच्या टाकीमध्ये टाकलं तर हजारो लोकांचा जीव धोक्यात येईल. नूतन वसाहत मधल्या एका पाण्याच्या टाकीवर एका इस्मानं आत्महत्या केली. आतमध्ये दोन दिवस त्याचं प्रेत तिथं सडत होतं. महानगरपालिकेला त्याचा पता नाही. आम्ही गेलो तिथं, नंतर मी महानगरपालिकेला फोन मी स्वतः केले, नंतर महानगरपालिकेची यंत्रणा आली. तोपर्यंत मला सांगा त्या प्रेताचं पूर्ण तसं कुजलेल्या प्रेताचं पाणी त्या परिसरातल्या नागरिकांना दिलं आणि लोकांच्या आरोग्याशी आणि जीवाशी महानगरपालिका खेळली. आम्ही तेव्हा मागणी केली की तुम्ही सगळीकडे बंदोबस्त द्या आणि या टाक्यांना संरक्षण देऊन संरक्षण भिंती करा. या घटनेलाही तीन चार महिने होऊन गेले, याची काही दखल घेतल्या गेली नाही. तुमचे मोकाट जनावर जालना शहरात कोणत्याही रस्त्यात जा, जनावर बसलेले, बरे जनावर बसलेले यामुळे अपघात होत आहेत. आज स्कूटीवरून जाणाऱ्या महिला भगिनी असतील, आमच्या लहान मुली असतील, काही माणसं असतील, अनेकांचे अपघात झाले. या मोकाट जनावरांचा बंदोबस्त. एकशे साठ टाके खाल्लंच होतं कुत्र्यानं त्याला. जर दहा मिनिट मुलगा तो वरचा पळत आला नसता, हे आबा हे एक प्रकरण उजेडात आम्ही आणलं आता, पण जालना शहरामधल्या कुत्रे चावण्याच्या संख्येबद्दल सिव्हिल हॉस्पिटल मधून आकडेवारी आली की तीनशे अडुसष्ट लोकांचं लसीकरण केलं आम्ही. किती किती हे बघा फोटो, तीनशे अडुसष्ट म्हणजे साडेतीनशे जणांना कुत्रे चावले या शहरामध्ये. अरे याचं निर्बीजीकरण का करत नाही तुम्ही? एवढा पैसा तुम्ही नको त्या कामावर खर्च करायला लागले आणि या लोकांच्या जीवन मरणाच्या कामावर तुम्ही खर्च करत नाही. आम्ही तुम्हाला, हे प्रशासन इथं आलंय, आम्ही तुम्हाला निवेदन द्यायला आलोच नाही. आम्हाला तुम्हाला निवेदन द्यायचं नाही. कान पुढे तुम्ही प्रशासनाचे कोणी लोक, आम्ही इथं निवेदनाचं दहन करायला लागलो, तुमच्या इथं सगळ्याचं दहन करायला लागलो. हे बघा आपल्याला हे ज्या आल्या पावत्या कुठे त्या पावत्या, हे हे मागच्या चार वर्षाची थकबाकी. अरे गरीब माणूस मूल हा काय करतोय, हमाल आहे हमाल, आणि त्याला किती बिल आलं जरा पहा तुम्ही. अरे तुम्ही पाणी देत नाही तितकं बिल मागता कसं? तुम्हाला अधिकार नाही. पाणी निषेध करून बांधवांनो बोंबा बोंब.
आम्ही आपल्याला प्रशासनाला निवेदन न देता या निवेदन या नोटीसची इथं होळी करायची आपल्याला. ही आम्ही तुमची नोटीस तुमच्या समक्ष तुमच्या डोळ्या देखत या अशा अव्वाच्या सव्वा बिलाच्या नोटिसांचा आम्ही या ठिकाणी दहन करतो. ह्या वाईट गोष्टी आहेत.
तुम्ही नगराध्यक्ष असताना कोंडवाडा होता नगरपालिकेला, आता काय परिस्थिती आहे?
त्या कोंडवाड्याला मी मी एक तर होता जुना, मी बांधला नवा. आपल्या छत्रपती संभाजी उद्यानाच्या पलीकडनं ते स्मृती उद्यान आहे, अतिक्रमण झालं त्याच्यावर. एवढा मोठा कोंडवाडा बांधला होता तो नगर महानगरपालिकेच्या ताब्यात नाही. कारण की मला नाही वाटत की गेल्या दहा वर्षामध्ये एक जनावर सुद्धा यांनी मोकळ धरलं आणि कोंडवाड्यात टाकलं. अहो पहिल्यांदा जनावर पकडायचे, गोंडवाड्यात टाकायचे, मग मालक यायचे, त्या जनावराला दंड व्हायचा, म्हणजे जनावराला म्हणजे मालकाला तो भरावा लागायचा, पण जनावर मोकाटे म्हणून दंड केला जायचा. दहा वर्ष महानगरपालिकेने सांगा आम्ही एक जनावर पकडू, मोकाट जनावर. मग करती काय महानगरपालिका? ज्या प्रश्नांमुळे सामान्य माणूस इथं वैतागलेला आहे, हे प्रश्न जर सुटत नसतील तर बदल राहा म्हणजे काय बदल? नगरपालिकेची महानगरपालिका हा बदल झालाय फक्त, बाकी शहर जैसे थे आणि नागरी प्रश्न जैसे थे आहेत.
धन्यवाद.